Hey guys, welcome back to my new vlog. कसे आहेत मित्रांनो? असाल चांगले. चला मित्रांनो, आपण चाललो टेकडावरती नाही का बसायला जिम कशी. जाऊया मस्त वरती. तर चला, दुकानातून सामान पण आणायचे नाही का, जाऊया दुकानात मध्ये पण. मित्रांनो, पहिलं नाही का इथं वाडा होता इथं नाही का, आणि काहीच नव्हतं घरबीर हे नाही का. एकदम इथं अख्खं पाण्याने फुल भरायचं नाही का, एवढं ते भिंती एवढं पाणी नाही का फुल भरायचं. इकडून अख्खं रोडने पाणी यायचं नाही का. आता नाही का बंगले बिंगले होत चाललेत नाही का. समोर पण दाखवतो नाही का, एक आहे ते पण नाही का, तिथं पण काय नव्हतं पहिलं तर नाही का. हे आत्ता बांधलंय, एक 5-6 महिने झाले असते तेव्हा बांधलं हे नाही का. का डेव्हलप होत आहे आपल्या इकडचं. आपली शेत आहे इकडचं, आपलं नाही घराच्या मागचं आहे. आपल्या चॅलेंजला खूप मजा यायला लागले नाही का. आता व्हिडिओ बनवायला काय वाटेना, दररोज व्हिडिओ टाकतोय, टाकत राहणार 30 दिवस, बघू काय होतंय. मित्रांनो, आपण चाललो आता वरती जिमला नाही का, उशीर झाला. आलो आता नाही का जिमला, जोर मारल्यात, आता डंबेल मारणार आहे नाही का 500, आता जोर मारल्यात. कसं आहे मित्रांनो, आता चेस्ट मारणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि आम्ही आज हॉट पॅनला पण जाणार नाही का, हॉटेलला जाणार आहे हॉट पॅनला. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, आता चेस्ट मारणार आहे. आपल्याला किती रेपिटेशन वाजतात बघूया. फर्स्ट टाइम मारणार आहे नाही का, बघू किती रेपिटेशन वाजतात बघा. मारल्यात 12. आता दादू रेपिटेशन मारतोय, त्याला बघू किती वाजतात. मी मारतोय 20. 17 रेपिटेशन मारल्यात.
मित्रांनो, आपण चाललोय नाही का आता.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna
खानापूरला नाही का हॉटेलला, तर आपल्या रिक्षाची लाईट बघा नाही का.
गुली घातला एकदम.
कशी? मित्रांनो, आपण आलो आता जावळकर फार्म हाऊसला, हॉटेलला जेवायला नाही का. लय दिवसातून हॉटेलला आलोय, तर तुम्हाला दाखवतो कसं हॉटेल आहे. तर चला. तुम्ही एंट्री नाही का वर जायला. मित्रांनो, आपण आला आता हॉटेलला नाही का, जावळकर फार्म हाऊसला. हे फार्म हाऊस आहे जावळकर. हे बघा इकडचं नाही का. लाईटिंग क्वालिटी केली नाही का, लाईटिंग बिटिंग भारी आहे. कोणाला यायचं असेल तर येऊ शकता, काही विषय नाही. कार्यक्रम पण होतात नाही का ह्या हॉटेलला, कार्यक्रम बिरेक्रम सगळं होतात. ते पुढं टेज आहे बघा नाही का, पुढं टेज आहे, तिथं कार्यक्रम पण करतात. आणि हे मंडपाचं आपण इथं स्पेशल हॉट पॅन खायला आलोय पहिलं. मित्रांनो, आपला हॉट पॅन नाही का, आता खाऊया. खाऊया चला. कसं आहे हॉट पॅन? आता डायरेक्ट जेवण करणार, डायरेक्ट. <laughs> बावड्या बघा, चिकन लेग पीस. <laughs> अरे मित्र, जेवण आता जेवण करतो, मग जाऊया डायरेक्ट घरी. मित्र जेवतात नाही का. येऊ.
खूप उशीर झाला आता आपल्याला घरी जायला नाही का. 11 वाजल्यात परत, लवकर जावं घरी. घरचे फोन करायला लागल्यात नाही का, जावं लवकर घरी. आणि इथून नदी एवढी जवळ आहे का नाही, थंडी खूप वाजते. आल्यावरती आम्ही कॉन्ट्री काढतोय नाही का सगळे. आता मित्रांनो झालं आपलं जेवण सगळं झालं, आता पैसे बिसे देऊन झाले. आता आम्ही आईस्क्रीम खायला चाललोय नाही का मित्रांनो. आता थंडी आहे तरी आम्ही आईस्क्रीम खायला चाललोय. काय करायचं, सगळ्यांना खायचं म्हणलं आपण पण खाल्लं पाहिजे. मित्रांनो हा हॉटेलचा मॅनेजर आहे नाही का पवन, कसा आहे?
लाईक सबस्क्राईब.
बरं आहे ना?
हा बर.
किती पेमेंट चाललंय मित्रांनो. चाललो आता आम्ही घरी, जाऊया घरी. उशीर झालाय नाही का खूप, झोप पण आले आणि जाऊया घरी. चला आम्ही दोन रिक्षा आणलेल्या नाही का, आणि इथून इंटरेस्ट आहे कोणाला यायचं असेल तर हॉट पेन लय क्वालिटी लागतं मित्रांनो, खरं सांगतो इथलं हॉट पेन लय वाढीव आहे. आलो आईस्क्रीम घ्यायला नाही का, हे बघा.
नाही, मी आईस्क्रीम घ्यायला नाही आलो.
त्याला पाच खायचे, आम्हाला आईस्क्रीम खायचं. आम्ही आलो आईस्क्रीम खायला.
आईस्क्रीम ज्यांना घ्यायची.
आईस्क्रीम द्या मित्रांनो. आईस्क्रीम घेतली काही वाली गारट्याची खायला लागते.
एकच.
घेतली ए, सरकारी दारा जाऊ द्या आम्हाला सरकार. मित्रांनो आता व्हिडिओ बनवतोय नाही का मित्रांसोबत, खूप भारी वाटतंय नाही का. असं काय वाटत नाही आधीच्या वाणी. आधी व्हिडिओ बनवायचं तेव्हा एक एकटं बनवायचं, कुणालाच माहिती नव्हतं. आधी मी व्हिडिओ बनवायचो नाही का, कुणालाच नव्हतं माहिती. चॅनल मी सांगतच नव्हतं नाही का, ती पोर आली की मी लपवून ठेवायचं चॅनल. पण आता एवढं भारी वाटतंय की नाही, मित्रांसोबत मनसोक्त व्हिडिओ बनवतोय, असं काय वाटत नाही. तर काय विषय नाही आता. चला आता जाऊ मस्त घरी. एवढी गार आहे का नाही मित्रांनो, पण जरा आईस्क्रीम खाल्लं भारी वाटतं नाही का आपलं, त्यामुळं आईस्क्रीम खातोय. आणि अजून दुकान चालू आहे, 11:30 वाजले असते. तर मी पण टाईम नाही बघितला, पण सांगतोय तुम्हाला अंदाज पंचे. तर जाऊया डायरेक्ट घरी. तर मित्रांनो आपण आलो नाही का जिमपाशी, आता हे सगळे नाही का चाललेत घरी, आपण पण जाऊया घरी. आपली गाडी इथं होती नाही का, त्याच्यामुळे वरती आलतो त्यांना सोडायला. आता जाऊया घरी. आता व्हिडिओ करायला खूप उशीर लागत नाही का. तर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबायला नका विसरू. येतो नवीन व्हिडिओ घेऊन, बाय. आम्ही यायच्या आधी शेकोटी पेटवून ठेवलेलं नाही का. शेकोटी माहीत नाही कसली म्हणताय.
घरच्यांना ते.
मित्रांनो आपण आलो आता घरी. तर गेलतो आपण हॉटेलला नाही का, फर्स्ट टाईम आहे, दुसऱ्यांदा गेलतो नाही का, पहिल्यांदा पण गेलेलो. तर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबायला नका विसरू. येतो नवीन व्हिडिओ घेऊन, बाय. आपल्या सपोर्ट करा व्हिडिओ नाही का.